काय मॅडम, एवढं मोठं गाव आहे, आमचं पप्पा त्या गावापेक्षा मोठं आहे, पण काय अख्खं गाव बी ऐका नाही आणि काहीच नाही पप्पाला आमच्या.
अगं तुम्ही नुसती दादागिरी करताय.
कसली दादागिरी?
मग काय तर, तुम्हाला वाटतं आमचंच हुकूम सगळ्यांनी ऐकला पाहिजे.
सरपंच आहे म्हणलं ऐकलंच पाहिजे ना.
हा की, पण मापात ना, कारण मत पण देतात ना तुम्हाला लोक.
मत देतात ती कशामुळं? आमचं पप्पा अख्ख्या गावासाठी करतात म्हणून मत देतात. आता त्या पाटील मध्ये पप्पामध्ये किती वाद आहेत, तरी सरपंच कोण आहे?
हा, करतात करतात.
पप्पाच. जरी पडलेला असला तरी पप्पाच आहेत ना सरपंच.
हो हो. हा की, मग हाय की, मग तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं कसं, माझं म्हणणं म्हणजे माझ्या डोक्यात काय चाललंय माहिती का?
हा.
आता एवढा मोठा भाऊ आहे बरं का माझा, मोठा भाऊ आहे तरी मी त्याला लाडी गुडी लाडी गुडी लावून त्याला पुण्याला पाठवलं, तिथं सेटल झाला.
हा.
पण मला असं वाटतंय की मला एक बहीण असावी. म्हणजे कसं, बहीण असली का नाही तिला थोडं गोट्यात घेऊन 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 पुढचा सरपंच मी होईल ना.
अगं मीरा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण तुझ्या पप्पाचा कसा स्वभाव आहे? धड तुझी मम्मी राहणार, पहिली मम्मी गेली, दुसरी मम्मी गेली, भाऊ तरी तोंड धावतोय का इकडं गावाला?
मी पाठवती कशामुळं? त्यांना पाठवलं सगळा हिस्सा मला भेटेल ना. आणि बहीण कशामुळं म्हणती की माझ्या बाजूने कोणतरी उभं राहील ना. बहीण बहीण कसं बाजूने उभं राहणारी असते ना.
तुझं म्हणणं बरोबर आहे, पण गावकरी कशी गरीब जनता आहे ग, ऐकून घेती.
हा हा
आणि तुझी बहीण, तुझी आई, जर बहीण असती तर हा, किंवा भाव, ही तुमच्याच रक्ताची, ती कसं ऐकून घेतेली, वर चढच राहणार की.
हा तुम्ही म्हणताय बरोबर आहे, आई नाहीच ऐकणार, कारण आईला कोण असतं प्रिय? पोरग, पोरग प्रिय असतं.
हो हो.
आणि कसं पप्पा तर कामात बिझी असते, तर त्यामुळे बहिणीला बहीण प्रिय आहे ना. त्यामुळे अहो अख्खा जीव ओवाळून टाकेल, पण तिला माझ्या बाजूने करीलच मी.
ते तुझं मला पटलं, पण तू हा विचार केला का?
कुठला?
आता जी प्रॉपर्टी आहे का नाही, भाऊ तिकडे तुझ्या मम्मीकडे आहे.
हा.
हा, मग आता सगळा प्रॉपर्टीचा अधिकार फक्त तुझा आहे.
अगं बाई, काय मॅडम हुशार हो तुम्ही.
आणि जर तुला बहीण असली, अर्धा अर्धा हिस्सा झाला असता का नाही?
100% झाला असतान.
मग पाहिजे का तुला बहीण?
नको नको नको, अख्खा हिस्सा मला.
हम्म.
पप्पाचं कसं आहे, आज आहे तर उद्या नाही, लाईट गेली की गाली गेली.
अगो.
तसा विचार करू नका हो तुम्ही.
हा.
म्हणजे कसं मला असं वाटतं की पप्पाने आराम करावा, किती दिवस सरपंच, म्हणून आता पुढचं जरा मीच नियोजन करते, हाय का नाही?
नाही, हो हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? हा, मग मला बहीण नाही ना ती बरं आहे अहो, नाही तर मी विचार करते बहीण असली पाहिजे असली पाहिजे, तिला बी माझ्या बाजूने करणार, मी सरपंच होणार.
पण दुसरा विचार केला का तो प्रॉपर्टीचा?
नाही ना, म्हणून तर तुम्ही भेटला ना मला.
हा
देवा, चला मग जाते मी. हा, आता केलेला पॅन खरंच thank you बरं का मॅडम.
हा हा.
बया, ही पुरगी सुद्धा बापाहूनच आहे. नुसतं ह्यांचं नात्यांशी काही देणं घेणं नाही, पैसा महत्वाचा आहे, प्रॉपर्टी पाहिजे. पण मी जर सरपंचाची पुरगी असती तर मला बी अर्धी प्रॉपर्टी मिळाली असती. अयो, कसलं भारी झालं असतं, दुकान बिकान टाकायची काहीच गरज पडली नसती. पण काय करायचं, नशीब, जाऊ दे. पण असायच पाहिजे होती सरपंचाची पुरगी मी.
सरपंचाकडे जातो, सरपंचाची गाठ घेतो. आधी सरपंच लय मला मला पैसा पण लका लका लका. मॅडम कुठे निघालाय?
असं का चावाळ्यावानी बोलत चाललाय तू?
सरपंचाकडे निघालोय. काय झालं माहिती का, काल सरपंचाला पैसे उसाचं बिल लय आलं सरपंचाला.
काय बोलतोय?
हो.
खरं का?
याड लागलं काय मग आता सकाळ सकाळ सरपंचाला म्हणलं 5-10 हजार मागावतं आणि बारामतीला जाणार आहे मी, नियोजन माझं तीच चाललंय आता.
हा. होय?
हो का हो?
लय पैसा आहे कर सरपंचाकडे.
सरपंचाकड अहो, याड लागलं काय, ते गाव एकात गेली एवढा पैसा त्याकड.
हा?
राव तुझी जमीन का थोडी 40-50 एकर जमीनचा मालक आहे तो, क्षेत्र का थोडं होय? अहो त्याचा आता 20 एकर ऊस गेलाय तुटून मध्ये, त्याचं बिल आलंय आता.
अयो, म्हणूनच पोरगी लय रुबाब मारते यार.
का का?
आताच आली तिला भेटून मिराला मी.
काय म्हणत होती काय?
ती आधी लय हवेत होती बर का, मला एक बहीण पाहिजे म्हणत होती सपोर्टला.
ते कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या त्या बड्या बड्या बाता, बाकी काय नाही, त्यात तुम्ही बोलू नका, नाही तर उगा मोकार ते त्यांच्या नादी लागून का बेकारी होईल.
हा हा. अरे मी नाही बोलत, मीच उलट तिच्या डोक्यात घातलं की जर तुला वाटतंय बस बहीण असावी, बहीण असती तर अर्धी प्रॉपर्टीचा हिस्सा झाला असता ना.
काय अहो त्यांच्या नका नादी लागू. ते बहीण ती काय करणार माहिती आहे का, ती सरपंच माहिती आहे ना, सरपंचानं आतापर्यंत 2 बायका केल्या.
हं. अरे ती माहिती आहे की, पण सुने आपल्या नशिबात पैसे बिशे आहेत का नाही तर?
हा हो का, आपल्यासारख्या गरीब लोकांना आहे ना मोठी मोठी स्वप्न अजिबात बघायची नसते ती, कारण ती काय पुरी होत नाही ती. आपण फक्त काम करायचं आणि पोटभर खायचं, अर्धी सुखाची, जास्त मोठं स्वप्न बघूच नका.
I, I, स्वप्न बघायला काय पैसे पडतात होय तवा?
का मग ऐका की स्वप्नच बघा बरं का तुम्ही, करोडपती लोकपतीची.
हा
जाऊ का?
जा तू.
आईला अवघडच झालंय मॅडमचं एक लाखा.
जा जा, आला मोठा मला ज्ञान शिकवायला. ह्याला काय माझं भविष्य माहिती आहे तवा? भविष्यात मी सुद्धा करोडपती होऊ शकते. या सरपंचा सारखं राहून राहून सरपंचाचं पैसेच मला तर दिसायला लागले तर या असं वाटायला लागले सरपंचाची पोरगी असती तर बरं झालं असतं. जाऊ दे बाया, असू दे.
या या, कधी मास यायचं, कधी मी मारायचो आणि कवा मी खायचो, असंच झालंय मला. नसतं लय मास असणार आहे त्याच्यात. या या, येत्यात मास, या या. ओ मास काय मारा नाहीतच.
काय रे आमच्या रानात
अगं मी माशांना बोलावतोय आणि तू कस काय आली?
मास? आम्ही तर मासाचं खत नव्हतं टाकलं.
ए काय इडी काय, काल मी पावसात इथं भिजत होतो ना, वरनं मास पडत होत काल.
मला पोहायला येत नाही, नाहीतर जीव दिला असता माहिती का?
पडशील. दे की मग आता.
काय ती मासं नाही, तुझ्या डोक्यात काहीतरी पडलंय वरनं.
ईडीला का तू? तुला काय माहिती?
अरे छोट्या, आकाशातून फक्त पाणी पडतं, त्या पाण्यातून मासं नाहीत पडत.
हायतला का मला माहिती की मास आहे त्याच्यात.
ऐक, ही आमचं रान आहे, कळलं का?
हा.
या रानात अजूनपर्यंत आम्ही काहीच लावलं नाही आणि ही पावसाचं पाणी साठलंय, ही रान नापीक झालंय सुपीक करण्यासाठी.
आय तुमचं असलंच आहे.
ही पाणी पाणी ही मासं ह्याच्यात नाहीये. तुला शोधून पण मासं नाही सापडणार, दुर्बिणीने बघितलं तरी मासं नाही सापडणार.
गावणार मला बघ तू.
शोध शोध बघू सापडतोय का.
तरी म्हणलं वासाव इकडे आलीच माझ्यापाशी.
आमच्या रानात कोण चोरी करतय ना ही बघायला आली मी, कळलं का?
हा
तरी म्हणलो काय लावलं नाही काय नाही, तरी माणसाला वास लागतोच.
अगं काय तुम्हाला वाटतं का तुमच्याच घरी पाणी या? इथं पाणी आहे सगळं. ही काय आम्ही काय नेऊ का चोरून?
ती बी चोरणार नाही, तू कमी नाही करणार आमचं पाणी चोरण्यासाठी, माहितीये का?
तुझं असलं तर असतं. तू जाती का आपली?
जाती मी, पण तू पण नाही, कळलं का? हात नाही लावायचा. चल ती काठी काठी सोड.
जा, मी नाही जाणार.
आणि आमच्या झाडाची काठी कशाला घेतली तुला कळतं का नाही?
ही काय तुमची झाडं मी पलीकडच्या झाडात आणली.
आणि इकडे काठी आणि इकडे छोट्या मी ढकलून.
दिलं ढकलून.
ए मला पोहायला येत नाही बाप्पा, ती काठी दे इकडं.
बघा हो. नाही देणार.
तुला आईची शपथ आहे, काठी.
सापट टाकील अंगा. ओके ओक ओक ओक.
लय नाटकं झाली.
आली मला शिकवायला. इथं मला मास कधी खायला असं झालं या.
गेला वय? अरे सोडलं मला.
आईच्या गावात रमीली असते ना.
मी मेलो असतो, तू नसते मेली.
अंधार आहे काय ऋतू, तुला दिसत नाही का? पेलेच वाटलंच होतं. सकाळ सकाळ कशाला प्यायची सोन्या?
अगे खरं सांगा तुला एक विषय, सकाळ सकाळी एकदम माझा जोरदार आला आणि सकाळ सकाळ त्यानं पगार झालता, त्यानं सकाळ सकाळ सांगितली थोडीशी पिलो, लय कुठे पिलो तेव्हा मी.
हा. अरे थोडी नाही, तुला एवढी चढली माहिती का? एवढी जर पिली असला तर तुझ्या अंगात हाय का अवसान, फुकलं तरी उडून जाशील.
ऐके फुकलं तर म्हणजे ऐ ऑलरेडी मी हलतोय.
हलकी.
ऐकी पण तुला पप्पा कसं काय गाडी दिली बर?
अरे बापाची बरी मीन.
परी
मग
कोण सकाळी तोंड बघितलं होतं का?
तू बघ आरशात तोंड बघ.
काय दिसतोय मी एक नंबर.
हा प्यालाय ना म्हणून तुला सगळंच एक नंबर दिसणार.
बरं ऐक की, बरं झालं तू गाडी घेऊन आली.
हा.
माझं एक काम आहे, आत्ताच्या आता ध्यानात आले, मला बारामतीला जायचंय. तू काय कर, हा गाडी दी, गाडी दी.
जा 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 जा. ए, अरे गाडी कुणाची?
कोणाची
विकायची गाडी माहिती का? बुलेट घ्यायची, मग तू पाडशील आणि पैसे भेटणार नाही चांगले.
ही कशी गाडी?
हा
आयला मागाशी एक जोडीदार गाडी घ्यायची होती, पण जाऊ दे बरं, आजच्या दिवस उसनी दे मला, मी बारामतीतून जाऊन येतो लगेच.
हा. ऐक की, आपल्या गावची जत्रा आहे, जशी पाहिजे तशी गाडी घे, पण या गाडीला का हात लावू नको.
कधी?
तुम्ही आम्हाला माहिती आहे का नो, तुम्ही गाडी देणार नाही कधी कुणावर, अजिबात सुद्धा असा डोक्यावर हात ठेवणार नाही अजिबात चांगला.
अरे तुला गाडी द्यायला, तुझ्या डोक्यावर हात ठेवायला तोंड बघितलंय आरशात? हा माझा मित्र आहे म्हणून तर तुला व्हॅल्यू आहे गावात, नाहीतर कुत्रा बी भोकत नाही.
तू डायरेक्ट ह्याला नाव ठेवायला लागली तू सुन्याला, कळतं का?
कुणाला? अरे अरे मी नाव ठेवती म्हणून तर इज्जत आहे तुला.
बरं ऐक की, तुझ्या संग काय चरा चरा करा येणार नाही मला, मी लय कामाचा माणूस आहे.
हा नीट बोलायचं, कळलं ना?
अर्जंट घरी सोड मला, विषय म्हटला बघ.
चला नाही, मी नाही सोडणार. सुन्या गाडीवर बसू नको.
अगं बसू दे तरी आधी.
अरे पण मी काय म्हणते, कशाला बसायचंय तुला गाडी, चालत जा ना
हा अगं ऐक की, तू मला चांगलं समजते का नाही?
मग.
हाय का नाही? मग मला तू घरी सोडू शकत नाही, मी पडलो मला लागलं कसं होईल सांग बरं, मी पिलोय आधीच तर लय.
जाऊ दे, मित्र आहे माझा.
हा बसू का?
बस बर बस. हा बस, बसलाय ना, चल.
बसलोय. हा
अरे वजन कसं लागना ह्याच?
गाडी एक नंबर चालवती बरं का मीरा.
सुन्या, अरे देवा, कुठं फेडू पाप मी तुला मित्र केलेलंच.
का काय झालं?
अरे इथं पाय ठेवायचा असतो,
आईच्या गावात मी खाली बसलो तू होय.
इथं बसायचं असतो इथं.
लागेच बसणार एका मिनिटात.
बस लवकर.
कसं बसा येणार गाडीवर?
अरे नीट बसून कुत्र्यागत मार खाशील माझा.
आता बसलोय बर का.
आईच्या गावात सुन्या पनवती कुठला, गाडी बंद पडली.
नीट काय झालं ऐके,
शट,
नाटक करणं का बरं का तुला सांगतो या.
तू मरू शपथ गाडी बंद पडली.
अयो कसली खोट बोलते या.
बघ उतर उतर सुन्या, सुन्या उतर, गाडी बंद पडली.
नाही नाटक करायला फक्त सरपंचाला आणि सरपंच पोरीला जमते माणसं गाठवायला.
हड कुत्रिया, असा तुला आता नीती का नाही भैया?
आईच्या कुठं
बारामतीत नाही, बारामती हॉस्पिटल मध्येच तुला.
पाडलं फिरलं ना आयुष्य सांगतो 1000 रुपये मी पटे घेत असतो.
नाही नाही.
अयो कसलं डोकं दुखायला लागलंय माझं, लय डोकं उठलंय बाया. हा ही रुमाल हाय, रुमालाने आधी पहिलं डोकं बांधते माझं. अयो बांधून तरी राहतंय का नाही काय माहिती बाया. लय फटफट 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 डोकं करायला लागलं या. झोपतेच आता जरा, आरामच करते, अंगावर घेते निवांत झोपते, म्हणजे जरा डोकं राहील माझं. त्याशिवाय डोकं काय राहायचं नाही बाया. अयो लय डोकं दुखायला लागलं या.
ए बिरा पाण्यात का बाळा तांबरून.
वा वा
अयो
चॉकलेट.
चॉकलेट चॉकलेट खायची होय तुला?
हा हो हो,
बर देतो. हा लय खाऊ वाटते होय. बर चॉकलेट ना खाई, आपला पोळा खा,
बिस्किट नको, चॉकलेट.
बेस्टीच खा, येड्यात करू नये. शिले ना तो
क्रीमचा
ती बी देतो तुला.
बाबा मला चॉकलेट
हो देतो, चॉकलेट देतो तुला, काय पाहिजे ते देतो. आणखीन काय पाहिजे? हा हा खा अगं माझं बाळ, खा खा.
काय नको.
माझं पडलं, लावून द्या माझं ते पडलं.
बर बर बर, काय डोक्याला वैताग. कुठं लावायचं?
इथं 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 लावून दे माझं.
आ, लागलं का? हा, आता रडू नको हा. खा नीट खा, नाच बीस करू नका.
नाही बाबा, मला कॅडबरी पाहिजे, कॅडबरी पाहिजे.
हा.
नको मला बिस्किट, कॅडबरी पाहिजे मला.
अगं दिदा, येड्यागत करत जाऊ नको, नाच करत जाऊ नको. खा धर, देतो तुला के.
देता देता नाही मी बबडी.
बर बबले असून दे, चुकला असेल माझ्याकडून. हा धर, खा खा, देतो तुला चॉकलेट देतो. आणखीन काय?
नको मला. गावात फिराय कधी न्यायचं तुम्ही?
गावात होय, संध्याकाळी जाऊ की आपण.
हा.
हा, गाडीना चारचाकीत जाऊ.
गाडी गाडी हा.
हा हा, जाऊ जाऊ.
हा, गाडी गाडीत गाडी. माझं बाबा लय भारी माझं बा.
हा, चालतंय चालतंय. हो, मी येऊ का मग? हा, हाय बर, हाय इथंच बसतो मी, आलो की जाऊ.
कुठं? बर.
हो हो, कुठं जाऊ नका.
नाही नाही, तुला खायचं नाही, माझ्या बाबांनी दिलं हे खाणार तुला तिथं. माझ्या छबलीला आंघोळ घातली, आता मेकअप करू आपण. हा मेकअप करू माझ्या छबलीचा, पावडर लावू, गुली गुली दिसते माझ्या, छबली माझी गुली गुली दिसते.
ए बबडे, आणि सरपंच कुठे गेला?
कोण सरपंच?
सरपंच गावचा आपलं.
माझ बाबा सरपंच नाही, बबलीचं बाबा आहे, बबलीचं बाबा.
हा. बर, बाबा बाळे बाळे भाऊ.
ए, हात लावू नको.
दाखव केला का?
नाही, छबली आहे माझी, ललल की.
पावडर लावतोय भाऊ, कसं नटवलंय.
ए, ओढू नको, अजिबात घेऊ नको, माझा आहे तुम्ही बाबा नाव सांगून माझ्या.
देखील का आमच्या बी घरी देखील बाळाला खेळायला.
नाही नाही, नकोय तुम्हाला, आणा की तुमची दुसरी, ही छबली आहे माझी.
आम्हाला लय आवडले ही पाहिजे.
नको, मी तुझ्या बाबाला नाव सांगेन, माझ्या माझी घेतोय तो.
नाही दिला का?
नाही नाही, घ्यायची नाही. लढायला येतो.
नादाला लागलं. मी आलो सरपंचाकडे.
ही आहे ना, ही आहे ना, चांगलं नाही, खराब आहे. तुला घेतोय माझ्यापासून, नेतोय माझ्या छबलीला. ही बबलीची छबली आहे, ही कुणाकडे नसती जात.
जाऊ, माझं काय तुझ्याकडे काम बी नाही, मी आलो सरपंचाकडे.
नाही, मला माहिती सरपंच बिलपंच हाय ना. मग छबलीला नेतोय, किती घाण आहे ते अंकल, त्याला कळतच नाही. हं?
अगं ए मंद बदक, तुला बाहेर कुणी यायला लावलंय?
मी जेवढं खेळते.
जिबली खेळ नाही तर जिलेबी टाक. बाहेर कुणी यायला लावलंय तुला? घरात खेळता येत नाही का? आणि तुला मला सांग, घरात कोण लिहिलं तुला?
मी तर खेळते.
काढलं कुणी ग?
मी चालू.
तोंडातलं बोट काढा, तोंडातलं बोट काढ. मला राग येतो तोंडात बोट घातल्यावर, लवकर काढ. अगं तोंडातलं बोट काढ ना. आता वेणी कशाला घातली? आणि माझी फेवरेट बाहुली.
माझी आहे छपडी.
रडू नको, रडू नको, शांत बस, शांत बस, रडू नको, रडू नको, रडू नको.
माझी छपडी दे, माझी छपडी.
मला सांग, सागर दादा घरात आलेला तेव्हा काय नाटकं केली तू?
काय नाही केलं.
त्यांनी अख्ख्या गावात जाऊन सांगितलंय मुलगी मंद आहे म्हणून. आता ती मुलगी मी मंद आहे का तू मंद आहे ती कोण सांगणार गावाला? शांत बस, रडू नको.
माझी छपडी दे.
आणि ही अवतार काय केलंय तू? सगळं मेकअपचं सामान अस्तव्यस्त करून टाकलंय. तुला तुला काढलं कोणी ग बेडरूम मधून?
मी चालले ग.
तू आली? कशी काय, कशी आली मला दाखव. तुझ्यावर हसावं का तुझ्यावर चिडावं तीच मला कळत नाही. तू ना माझी बहीण ना का आला का मला खरंच रडू वाटलंय मला, माहिती का? किती दिवस झालं मी तुला सोसते. तिकडे मम्मी गेली.
दे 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 दे.
ए, हात नाही लावायचं मला, मी तुझी बहीण आहे ना. हा, मग मी तुझ्यासोबत खेळायला आले आता. काय अशी तुला, ती माझी आहे, ती तुझी नाही.
छपडी दे की माझी.
आता तुला अशी खेळवती का नाही मी घरात? तू ना आता खेळ माझ्यासोबत आता. हा, काय ही तुझी छबडी आहे ना, तुला आवडती ना? हा, मग तिला असं गोल गोल फिरव.
हा, छपडी माझी, माझी छपडी.
शांत बस, शांत बस, शांत बस. कालवा करायचं नाही. तोंडातून एक शब्द जर निघला ना 10 रपाटा खाशील माझे, कळलं का? आणि ती तोंडातून बोट कड, दुसरं घाल आता. अगं अगं अगं, असं थांब ना. हो, असं थांबा, तुला सांगेल. असं थांब, असं थांब. तोंड नीट कर, स्माइल कर. हा हा, आता ही बबडी का ग? बबडीची छबडी हा ना? बबडी नाही ना, छबडी हा. बबडीला नाही, बबडीच्या छबडीला फिरवली गोल गोल गोल.
हा, छपडी रडते माझी.
मी काय सांगितलंय? रडू दे, चांगले रडू दे, चांगले रडू दे. हे असंच फिरवणार. आणि जर तू घरी नाही ना आली तर मी असंच फिरवणार. घरी यायचंय का तुला? यायचंय ना? हा, चल. आता तुला अशी कोणती ना.
छपडी दे की आधी माझी छपडी दे, मग मी घरी येणार.
शांत बस, शांत बस.
माझी छपडी, माझी छपडी, छपडी, छपडी माझी.
अगं घरी चल, अगं घरी चल, बावळट, मला घरी पडलं, घरी चल. नॉनसेन्स. चल घरी. लाग अख्खी इज्जत नाही इज्जत काढली माझी. हिला तर ना तुझ्यासोबत हिला पण कोणणार आहे. चल, प्या प्या, पाणी प्या. बस बस. पप्पा, सकाळी त्या तुमची ती मंदबदक आहे ना, सॉरी सॉरी, बबडी, तुमची बाबाची बबडी.
हा बोल की. काठळे दिला तसं बोलल्या तिला.
अहो म्हटलं की मग बाबाची बबडी.
हा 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 हा
हा, तुमची ती बाबाची बबडी आहे ना, ती ना लईच जरा नाटकं करत होती, त्यामुळे थोडंसं तिला बंद खोलीत मी कोंडून ठेवलं होतं. तिला उघडलं कुणी बरं?
मी काय बार दिला
तुम्हाला कळतं का नाही?
का?
अख्ख्या गावात तिने त्या सागरदादाला काय सांगितलं वाटतं, एवढं अडवणी केलं त्याच्या पुढं.
हम्म
त्या गावात सांगितलं सागरदादानी की सरपंचाची पोरगी मंदच आहे.
काय?
आता सरपंचाची पोरगी म्हणल्यावर नाव कुणाचं आहे गावात? मीराचं.
हा बरोबर आहे की.
आता मंद कोण आहे मग?
आपलीच पोरगी.
आपली पोरगी म्हणजे मी मंद असं गावात कळलं.
हा, म्हणजे ते असून तुझं नाव घेतलं त्यांनी. हा, आलं त्यांना.
हा, मग तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय, घरातलं घरातच ठेवण्यासाठी त्या पुरीला पहिल्यांदा घरात ठेवत जावा.
हा हा. अगे घरात सारख्या कोण कोण जास्त अडगत करते, तुला माहित नाही का? हा
पण मग आता मी काय म्हणते, ती पोरगी येडी म्हणल्यावर सगळी प्रॉपर्टी मलाच जाणार ना.
हा.
आले आले छबडी, नाही सॉरी बुबडी आली. हा,
अगं दिदा, ही बी पोरगी माझी, तू बी माझीच, तुला कळतं ना काय? हा,
ही कीर्तन का नाही गावाला देत जावा, ही तर घरात मी नाही ऐकणार.
तुला मी एकाच्या भाषेत सांगतोय हो. तू ले वळवा करू नको, लशी नाही ना तू, आहे का नाही? मग काय तिला येड आहे का तू?
हा, अहो पण मी काय म्हणते पप्पा, मम्मी आली, मम्मी पण पुण्याला गेली, दादा दादा पण पुण्याला गेली, सगळं मीच करते, तुमचं तर करतेच, वरून ही या मंद बदकचं पण मलाच बघावं लागतंय.
तिला कळतं काय? हा हा. मग बघावं लागतंय. मग मला फोन केलता, येते म्हणते मग मी मोर्चा 15 दिवस येईलच की घरी.
अहो दिवसभर दीदी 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 एवढंच करते ती.
हा
डोकं माझं एवढं ही हँग झालं ना, त्यामुळे मी खाली गेली. खाली बघली तर पोरगी जिलबे टाकती, सॉरी ती जिबेली खेळती.
असं नाही ग, लेकरू आपलं बा असं दे लय येड्यात करतो. हा येड्या म्हणजे काय लय ह्याच्या करते का? हा गबस.
लेकरा बोल काहीतरी, निघतंय का नाही तोंडातून काहीतरी तुझ्या?
काय बोलली बाबा मारती म्हणून.
तिला तोंडातून बोट काढायला लावा बरं का पप्पा, तोंडातून बोट काढायला लावते,
तुला हो, तुला मी कान पडेल, तिला मारत जाऊ नका अजिबात.
तोंडातून बोट काढ की.
हो, तडाखा देईल तुला मग.
पप्पा मी तुमच्यावर गेली, मला तसलं खपत नाही, तुम्हाला शेवटचं सांगते.
हा हो, तुम्ही म्हणता ना इष्ट मला कोणा देणार, तिला नेहमी आणि तुला नेहमी.
अहो इस्टेटीचं काय आहे पप्पा, मला तुमची इज्जत प्यारी, ती एक रुपया नको.
हा मग काय?
आता मला गावात सांगा तुम्ही सगळी इस्टेट तिला द्या, मला काही नको.
हा हा.
पण जर समजा तुमची लाईट विजलीच, म्हणजे तुम्ही उगा सरपंच पदावरून हटला बाजूला आणि पुढची सरपंच जर ती झाली तर गावात तुमची एवढी तर राहील का?
हम्म.
त्यामुळे मला इस्टेट म्हणजे इस्टेटचा ई पण नको हो, पण तुमची इज्जत पाहिजे मला. त्यासाठी म्हणते की प्रॉपर्टी
मग इज्जत अगं इज्जत मग माझी हाय, माझी जागेवर राहते या.
माझ्यामुळे, बरोबर का नाही?
हा मग तू कशाला एवढं तिला नावत होती? उलट बहीण आहे तुझ्या, पण तिला गोड बोललं पाहिजे. हा कळतं का नाही काय?
किती किती क्यूट आहे ती, खूप भारी आहे.
मग शेण आहे ना माझं बाळ.
हो, मी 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 तुमच्यावर गेली म्हणले शहाणीच असणार ना, पण तुम्ही कधी कधी येड्यावानी करतात ती मला पटत नाही.
मग हा, मग हाय असून दे, तुझीच बहीण आहे ती. कसं असतं, एखादं येड असलं तर तो समजून घे. तुला तुमच्या विषयावर मला कोण आहे घरात मला सांग बरं, आहे का?
नाही नाही कोणच नाही, म्हणून मला तुमचं टेन्शन येतं.
हा मग एवढी नाही थांब, तो म्हणून काय एवढी इष्ट कोणासाठी ठेवली या?
तुम्ही गचकला बिचकला तरी माझ्यासाठी, सॉरी तुमच्या छबडी बबडीसाठी.
बबडी बी आपलीच आहे, छबडी बी आपलीच आहे, दोन्ही माझीच आहे त्या.
मीरा मीरा म्हणायचं मला.
हा पण चालते असून दे, मला आली झोप, डोळ्याला प्याग आहे माझं, मी घरात जाऊन झोपतो.
बरं बरं, नका टेन्शन घेऊ.
आणि दोघे जणी भांडणं करणार अजिबात.
नाही नाही
आता भांडणाच्या मी काल पुढे तुला सांगतोय ना, असं कळत जाऊन जीव मारेल तुला. हा
पप्पा, आता ती माझी बहीण आहे ना, असं तिला लाड करते का नाही तिचा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जावा, तुम्ही जावा.
हम्म. हो, जाऊ का मग? हा हा, निवांत राहा बरं का. हा.
अगं माझी बबडी किती ग भारी तू.
दिदे दुखतंय दुखतंय.
अगं तुझा लाड केला तर दुखतो का ग तुला? मग कसा लाड करायचा तुझा? वेण छान घातल्यात ग.
बाबा बाबा
तोंड बंद करायचा. बाबा झोपल्यात का नाही? बाबाला त्रास देऊ वाटतो तुला? तुझं बाबा आहे, बबडीचं बाबा आहेत का नाही? मग बाबाला बबडी कशी त्रास देणार बरं? नाही का नाही?
ना ना.
म्हणून गप्प बसायचं.
दुखतंय.
अगं बाळा तू नाजूक आहे म्हणलं तुला दुखणारच का नाही? तुला स्ट्रॉंग व्हायचंय का? व्हायचंय ना? आता मी तुझ्यासाठी एक मज्जा घेऊन येते हा. माझी बबडी शांत बसणार इथं.
हा.
अगं माझी बबडी, अगं खा पी जरा, माझ्यासारखी स्ट्रॉंग हो हा. मज्जा घेऊन येते तुला. इथंच थांबायचं, हालायचं नाही. छबडे बबडीला बघ हा तुझ्या. हा वाव किती छान आहे.
माझी माझी
हा तुझीच ठेव हा, मी आली हा. माझी बबडी ग आली हा मी. काय करावं पप्पाला तर? पहिल्यांदा मला म्हणले की नाही सगळी प्रॉपर्टी मीरा तुझ्याच नावावर होणार. मग त्या छबडी का बबडीला गोल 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 करायची काय गरज आहे? नाही नाही नाही, तिचा पत्ता कट करण्यासाठी मला काहीतरी करावं लागणार आहे. बबडे आता बघ मज्जा. बाबाची बबडी. बबडी का करते ग छबडी?
छबडीला झोपवते.
झोपवलं छबडीला? बर बर बर. अगं पण मला समजत नाही, छबडी तुझी एवढी गोरी आणि तू एवढी काळी कशी काय ग?
गुरे
हाय की गोरी, पण ती किती गोरी आहे आणि तू असं वाटतच नाही ती तुझी छबडी आहे. म्हणजे बबडीची छबडी शोभतच नाही. हाय का नाही? बरोबर का नाही? मग आता माझ्याकडे एक मॅजिक आहे. तुला म्हणलेलं का नाही मी मॅजिक आणायला गेली ही. हा आता काय करायचं माहिती का? मी बघ गोरी आहे का नाही बघ की. हा आहे का नाही? तोंडातून हात काढ. सॉरी हा, सॉरी हा. केस काढ. तू मीरा दीदीची बहीण आहे का नाही? हा मग तू कसं राहायला पाहिजे असं. हाताची घडी नाही, तोंडा बोट नाही. लयच हुशार आहे ग माझी बबडी.
लागतंय मला.
मारलं नाही ग पिल्लू तुला, मारलं नाही, मारलं नाही. ती माझं प्रेम करण्याची पद्धत आहे असं. पप्पा पण मला असंच प्रेम करतात माहिती का, चट्टी करणी लावून देतात तुझ्यामुळं. माझ्या बबडीला प्रॉपर्टी पाहिजे, पैसे पाहिजेत, कपडे घ्यायला, सगळं थोबाड काळं करून टाकलं, सगळं मेकअप अस्तव्यस्त करून टाकले. लय लय कोणाची अगो तुझी ना अशी नजर काढू वाटली का नाही मला देऊन तितकं देऊन. तोंडात बोट घालू नको, तुला शेवटचं सांगते मी. तुझा लाड करते का नाही? माझं ऐकणार ना? वाढते बोट. हा आता आपण पायापासून सुरुवात करायची बरं का. थोडं लागल तुला, चटका देईल, पण मोठ्यानी वरडायचं नाही, नाहीतर ही बसल चट्टी करणे तोंडावा. हा, काय सांगितलंय मी? काय होतंय? अगं मग भाजू दे ना, गोरी पडती ना तू. वरडू नको.
बाबा.
आ पप्पा काय नाही काय नाही, वरडू नको, शांत बसा. हा हात द्या आता. बघ पाय गोर झालं का ना? शपथ बबडी कसली गोरी दिसते. थोडं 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 बबडी करून घ्यायचं असतं ग थोडं. माझी बबडी नकटी बबडी माझी किती गुणाची आहे ग. हा आता ही हात हा छान छान उमटलंय ग. आता ते गोर होईल हा. रडू नको रडू नको रडू नको पिलू, रडू नको रडू नको बबडे. ओक छबडीला पण द्यायचं ओक. हा.
नको छपडीला.
ती रडती का बघ, ती रडती का नाही? वा मज्जा येते मज्जा येते मज्जा येते. बघ कसलं भारी बोलतोय. आणि तू पण तसंच करायचं बरं का. हा हा मज्जा येते मज्जा येते म्हणायचं. मज्जा येते मज्जा येते. हा गोड, किती हुशार आहे किती हुशार आहे, तरी येड्यावानी करते हाय का नाही? हा हो इकडचं गोरं झालं, इकडं थोडंसंच राहिलंय हाय का नाही? प्रॉपर्टी पाहिजे बबडीला माझ्या, लय हुशार आहे. प्रॉपर्टी.
<laughs> No, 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 no.
कुणी दिसेना. स्वप्न पडलं काय मला? अयो, सरपंचाच्या पोरीनं डायरेक्ट माझ्या कानाखाली हाणली. अयो, बरं झालं बाया कोणच नाही स्वप्नात होती, नाहीतर काय माझी इज्जत गेली असती. हा, बरं झालं बाया, चल जाते. अयो बया, अजून माझ्या तर गाल लालो आणि आवाजच कानावर येतोय माझ्या. मी बाया कुशाल झोपून गेली आणि दार बी उघडच ठेवलंय मी तर. काय खरं नाही बाया, काय मला स्वप्न पडलं होतं.
मॅडम,
सुन्या.
हा, मॅडम काय करताय घरातून? सरपंच बोलवलं तुम्हाला.
अरे नाव सुद्धा काढू नको सरपंचाचं मायापाशी.
का?
काय तुला सांगायचं सुन्या, अरे मी तुझ्यापासून आली का नाही आणि झोपलीच, लय डोकं दुखत होतं.
काय? बर.
काय तुला सांगायचं, मला जर स्वप्न पडलं सुन्या.
कसलं पैसे पाण्याच पडतो काय स्वप्न?
जाळू दे बाबा त्या पैशा पाण्याचा.
का?
स्वप्नात मी सरपंचाची पोरगीच झालती.
काय बोलताय सर, पोरगी सरपंचाची? बघून बघून स्वप्न काय बघितलंय राव तुम्ही.
अरे मग काय, आणि ती पण कसली हो, असं अंगठा चोकत होती मी, मंदच पोरगी झाली होती सरपंचाची.
कसली? आपण स्वप्न बघणारी माणसं मंदबुद्धीचीच की म्हणायचं.
काय अरे, काय अरे सुन्या, तीस पैसा पैसा, ती मिराब म्हणलेली पैसे, तू बी म्हणला किती एकर ऊस गेलाय त्याचा.
असली बारकी.
ते विचार करून करून.
20 एकर, 20 एकर ऊस गेला पैसा तुम्ही स्वप्न बघत होता होय?
हो यार, पण नकोय बाबा, पैसा नको, काय नको रे, काय नको. मग त्या पैशासाठी लय हाल करतात माणसं. स्वप्नात मिराने लय मारला रे मला.
नाही नाही, मला काय म्हणायचं माहिती का, सरपंचाच्या घरी जळता जळ नाही आणि त्याच्या घरची स्वप्न तुम्ही बघताय इस्टेटीसाठी. अहो, काय अहो, पंचायत विषय करताय मॅडम.
हो यार.
जाऊ का? आल तो चांगलं सांगायला, पण तुमचा असला विषय ऐकू ना हे आबरू घालवली.
गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण.
नाही नाही, सुन्या म्हणतोय ती बरोबर हाय. दुसऱ्याच्या प्रॉपर्टीची कधी हाव करू नाही बाया. तिने मारलं नकोय बाबा आपल्याला, काय नको, जाऊ दे, मरू दे.
रोज काय पण, rojkaypan, रोज rojkaypan.